तर नमस्कार सगळ्यांना. तर आज आहेत गौरी, गौरी पूजा आहे आज. तर आज मम्मी असं मस्त असं खायला करणार आहे. गौरींपुढं ते साहित्य ठेवायला लागतं ना, त्यामुळं ती करणार आहे मम्मी आज. तर मम्मीनं कशाचं तरी हां सारण करून घेतलं आहे, परत ती मैदा मळून घेतला आहे, काय काय करून ठेवलं आहे. तर मी जाणार आहे शाळेत, त्यामुळं ती एकटीच करणार आहे. तिलाच माहिती आता ती काय काय करणार आहे ते. तर तिनं आता बाहेरचं सारवायला गेली आहे, ती गेली शेण आणायला. तर बाहेर ती सारवू लागली खरं, पण आता मी बाहेर आत बसून ना निवांत बघणार आहे ती काय करते ती. आणि थोड्या वेळानं काय आता मी शाळेत जाणार आहे ना, त्यामुळे ती एकटीच करणार आहे ना. तर मामा मावशी काय उद्या किंवा परवा दिवशी येते आली, त्याचा काही नाही प्रश्न. तर आज मस्त असा छत वगैरे द्यायचा, गौरी यायची, त्याच्यामुळे जास्तच आनंद झाला आहे ना. तर ह्या इथं असं छत देणार आहे मम्मी, मम्मीच देणार आहे. किती गौरी रात्री आठ वाजेपर्यंत आणायचे, त्यामुळं लय उशीर होणार आहे रात्री. परत ते आणायच्या, परत सजावट करायची, परत त्यांना साड्या नेसवायच्या, त्यांचं आवरायचं, की आणखी लय काय काय असते त्यात. मागच्या वेळेस काही डेकोरेशन नव्हतं, ह्या वेळेस आहे असं मस्त असं डेकोरेशन आहे. तर तर हा व्हिडिओ पुढं कंटिन्यू बघत राहावा.
ते नाव मुस्लिम काला करून ठेवलं आहे बघा मी आता. आणि आपल्याला सगळं वट्ट्यावर सारवून काढायचे. आता पाऊस येईल नाही येईल काय माहीत नाही आता, पण आपल्याला सणासुदीचं सारवून काढलं पाहिजे. आता मी घेते पहिलं सारवून काढून, पहिलं बाकीचं लय काम आहे. तर चला घेते सारवून काढून पहिलं. आता सारवून झालं बरं का काढून आता. तर चला आपण करंज आणि शंकरपाळ्या करायला घेऊया. लय काम आहे एकटीला व आज काय करायचं, पोरगी शाळेत गेली. अयो बाबा पिठं मळून घेतली ती मी, आहे का दाखवते मी तुम्हाला. निघ ना की हे घुसलं की त्यात बाबा हे शंकरपाळ्याचं मळून घेतलंय, इकडं करंजाला मळून ठेवलं आणि इकडं सारणं हो करून ठेवलं. हे का ह्याच्या साखर टाकायची राहिली या. म्हणलं बाहेरचं काम आधी उरकून घ्यावं, परत घरातलं काही इरबळ करायला येते या. तर चला आता सारणामध्ये खोबरं हे खुसायचं राहिले मला टाकायचं त्याच्यात. झालं बघा बऱ्यापैकी, म्हणजे निम्म्यापैकी झालंय बघा. आता इथं करंजा झाल्या एवढ्या, इथं साजरे केले ते बघा मी. आणि इथं शंकरपाळ्या बघा तळायला चालू आहे बघा. हे का चालू आहे आपली एकटीच, आमच्या सासूबाईंनी दिल्या लाटून, मी आपल्या भरल्या. कुशाल पोरगा गावात जाऊन बसलाय व्हिडिओ काढायला. तर दाखवा आता रांगोळी काढेल मी, रांगोळी चालू केली काढायला, म्हणलं उशीर होणार आहे आपल्याला म्हणून काढायला चालू केली रांगोळी. अजून मध्ये काय काय करायचं राहिले, अजून मध्ये काय काय करायचं आहे. स्टार्टिंगला तर ही चालू केलं या.
हम्म.
ती आली बघ तिकडून,
आली की भूत.
घेऊ ती मग संध्याकाळी आठ वाजता गौरी घ्यायची ते,
देवा देवा,
म्हणजे सोडू नको आता कशात,
मी चाललो आतमध्ये.
तू आता हाता कशाला लावून होती आता अजिबात तू.
मस्त असं तिकडे राहिले भरायचं अजून आता. आता इकडं इकडं खाली राहिले, इकडं भरूया आता तेवढं.
तिथं आहे. हम्म.
वाऱ्यानं रांगोळी पण राहिना जाग्याला, पळती रांगोळी. तर चला, तर रांगोळी झाली बघा काढून. आपण आता तुळशी पिशी रांगोळी काढूया थोडीशी. पाठ घेतली खाली बसून घे की तिकडून इकडे घ्यायचं असं
हम्म.
असं कसं करून घेऊया आता. मस्त असं पण ठेवलं इथं करून तरी. आता बघू गौरी आणायच्या टायमिंगला आतमध्ये तेव्हा तात्पुरतं तर करून ठेवलं आता. तिथं काय काढत राहिला का वाऱ्यात जातं का नाही आता. मम्मी कसं काय आता काय करू माहिती का?
झाली काढून तर मग गेली रांगोळी काढून काढून मी.
हम्म.
तर रांगोळी झाली काढून. आता इथं पहिल्यांदा आपल्याला फुलांचं हे करायचं, इथं हे पण करून घेते आता मी. फुलं आत बाहेर आता. आता आपल्याला ही तुम्हाला बघायला भेटेल आता नेमकं काय करायचं ते आपल्याला ह्याच्यात आता.
हां,
आता इथं काय वारं सुटले आमच्या इथं, फुलं काय राहे ना ती, पण तरी पण आपलं चालू करायचं आपलं.
एवढंच.
झालंय काढून, झालंय की.
हां, बरं बरं. मग आता काय करायचं?
आता गौरी आणताना त्याच्यात हात उमटवायचे ते म्हणून मी केले.
हम्म. बर, चालते.
चला आता आपण आतलं सा हे करूया.
ले
राहते का आता
नाही आता दिवा राहता
इकडं बरं या ग बाया, किती पडले वारं सुटलं.
देवा राहत. अगं खा तिथं ठेव की रुपा, खाली ठेव खाली. हा ठेव तिथं खाली. तिथं राह ते राय नाही ना.
किंवा लागणार काहीच होईना.
कलर ती पुसून कलर मॅच झाले, पुसून देते ती.
नंबर लावली.
कुठे घे.
मग आता काय करायला लागले?
नाही ठेव बरं मग आतमध्ये ते पटके ना.
ना किती माझी
आता पुढच्या वर्षी मी पण आणते.
हम्म.
माहितीच नाही ना
ती पुढं ती हे आहे दुकान आहे का, काय म्हणायचं त्याला? मका ही पहिले इकत होतो बघा, माणूस घेत होतो आडत आडत नाईक मॅडमच्या समोर, त्याच्या मागच आहे.
कुठे गेलता मला कुठं कुठे गेलता मला कुठं लावून मला कुठं लावून लावा कुंकू सगळ्यांनी.
कोण हा? ए अगं उठ की का मग घरी जा, झोप जा, शॅम्पू करा आपण लावू.
नाही की माझा नंबर लावला का?
काय झालं, वरण आहे का?
हात लावू नको, नुसतं टाक वरनं.
कोण राहिले? चला बाबा वाढ. जर बाई राहिली किती दिवस राहिला बया केस बाजूला सारली चांगली. ती आता लय झालं, लय झालं. हो, आता हे करू. पोरी मोठ्या झाल्या तुमच्या. इतर नाही ना.
मोकळं घेते की.
तुळशीत वाटा तिथं, तुळशीत. काय ताई, तू धर इकडे गं. तुळशीत काय होतं? ये गं इकडं. कुठं धरायचं तुला? कुठं धरायचं? काय कसं धरायचं? काय आणता?
धरायचं त्यांना.
आता काय आणता? काय आणता? काय आणता? कशाच्या पावलानं?
घरात गेल्यावर
काय आणता? काय आणता?
राजलक्ष्मी गुराढोराच्या लेकरा बाळाच्या
कशाच्या पावलानं? सोन्या चांदीच्या. काय आणता? कशाच्या पावलानं?
सोन्या चांदीच्या
काय काय आता काय करा, येताना तर ताटण. काय आणता? कशी
गुराढोराच्या लेकरा बाळाच्या.
काय आणता?
राजलक्ष्मी गुराढोराच्या लेकरा बाळाच्या.
कशाच्या पावलानं? हा त्या साखर द्या तुमच्या हातात. माझा हात धरलेला आहे. शक्य नाही.
धर बाई.
झाला का नाही भाजी भाकरीचं निवड?
चला की झाली भाजी भाकरी. आता आपण गौरीला निवेद दाखवून ठेवू भाजी भाकरीचा.
इथं भाजी झाली, इथं भाकरी, इथं मस्त असा भाजी भाकरीचा निवड दाखवायचा.
चला आता भाजी भाकरी केली, गौरीला निवेद दाखवायचा आता.
हां.
चला आता भाजी भाकरी ठेवून घेते ह्यांना, जेवायला देते त्यांना आता.
हम्म. हो.
परत थोड्या वेळानं आता अं, उभ्या करायचे ते आपल्याला. तर आता हिथनं मोहरीचा व्हिडिओ बघत राहा उद्या आता.
हां, आता
चला.
ऐ थांब की.